या ठिकाणी एंट्री मारली जाते. पायाखाली दोन स्टीलचे पेले, हातामध्ये दोन पेटी निरांजन, डोक्यावर पेटी समय आहे आणि या ठिकाणी हा कलाकार प्रवेश करतोय, प्रदक्षिणा घालतोय आई व्याघ्रांबरी मातेच्या या पालखीला. गुहागर गावचे ग्रामदैवत आई व्याघ्रांबरी. सुंदर असं वाद्य या ठिकाणी वाजवलं जात आहे आणि तितकी सुंदर सनईची साथ या वाद्य कलाकारांना मिळते. सनई वादकांचं वय बघा, जवळजवळ सत्तर पंच्याहत्तरच्या घरातली ही मंडळी या छोट्या कलाकारांच्या बरोबर त्याच आवेशानं, त्याच ईर्ष्येनं या ठिकाणी आपली कला सादर करताना. प्रेक्षक हो, तुमच्याकडून अपेक्षा फक्त आणि फक्त टाळ्यांची असणार आहे. जे जे क्षण तुम्हाला आवडतील त्या त्या क्षणाला या कलाकारांना आपण टाळ्या वाजवून प्रोत्साहन द्यायचं आहे. सुंदर असा प्रवेश केला जातोय खेम वरदान पालखी नृत्य पथक पालपेणे तालुका गुहागर या संघाकडून. ज्या प्रकारे मगाशी शिरवली संघाने आपला प्रवेश केला होता, थोडस त्याच प्रकारचा प्रवेश या ठिकाणी पालपेणे संघाकडून सुद्धा होतोय. पारंपरिक लोककला आहे, थोडीशी त्याला आधुनिकतेची जोड दिली जाते आणि या ठिकाणी ही कला सादर करण्याचा या कलाकारांचा प्रयत्न. सुरुवातीला मानाचा पासोडा अर्पण केला जातोय पालपेणे संघाकडून गुहागरचं ग्रामदैवत आई वाघजाई मातेला.
आणि या ठिकाणी सुरुवातीला आरती केली जाते. अतिशय सुंदर खणखणीत अशी सुरुवात होते. भगवी पताका डौलानं फडकवली जाते. पालपेणे संघाचे हे कलाकार सुरुवातीपासूनच या संघाचा सेकंड गिअर पडलेला आहे. गतिमान झालेला हा संघ ही गती शेवटपर्यंत टिकवून ठेवणं तितकंच महत्वाचं आहे. सलाम केला जातोय तो आयोजकांना, सलाम केला जातोय तो मान्यवरांना आणि सलाम केला जातोय जमलेल्या इथं रसिक मायबाप प्रेक्षकांना. वाद्याचा प्रकार बदलला जातोय. वाद्य कलाकारांना सूचना आहे, आपण शक्यतो समोरच्या बाजूला जास्त वेळ काढू नका. पाठीमागे प्रेक्षक आहेत, त्यांना कार्यक्रम नीटसा बघायला यायला हवा, त्यामुळे कृपया वाद्य कलाकारांनी लगेचच पाठीमागच्या बाजूला जायचं आहे. बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारच्या स्पर्धा ह्या सेंटरला रिंगणामध्ये घेतल्या जातात, जेणेकरून प्रेक्षक चारी बाजूला असतात, त्यावेळेला कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. परंतु इथे स्टेजवर स्पर्धा असल्यामुळे प्रेक्षक एकाच बाजूला असल्यामुळे थोडासा मध्ये व्यत्यय येऊ शकतो, याची काळजी कलाकारांनी घ्यायची आहे. सुंदर अशी सुरुवात या कलाकारांनी केलेली आहे. जरी कलाकार नवखे असले तरी जुन्या जाणत्या संघाला देखील फाईट देण्याच्या इराद्यानं हा संघ या स्पर्धेमध्ये उतरलेला आहे. सुंदर अशी प्रॅक्टिस त्यांनी केलेली आहे. पारंपरिक लोककला आहे आणि ती जतन करण्याचं काम या सगळ्या कलाकारांकडून होताना दिसतंय. हा पालखी नृत्यातला एक अवघड प्रकार, कारण पालखी नृत्याचे दोन महत्वाचे नियम जे मी सुरुवातीला सांगितले होते. पालखी नाचवत असताना पालखीचा कोणताही अवयव हा जमिनीला लागता कामा नये आणि कोणत्याही कलाकाराचा पाय हा पालखीला लागता कामा नये, कारण पालखीमध्ये साक्षात देवता वसलेली आहे, त्यामुळे तिचं पावित्र्य राखणं हे सगळ्या कलाकारांचं कर्तव्य आहे. त्यामुळे हे दोन नियम सगळ्या कलाकारांसाठी बंधनकारक असतील. पालपेणे संघाकडून सुद्धा या ठिकाणी दांडियाचा वापर केला जातोय. वारकरी संप्रदायाची पाईक असलेली ही सगळी मंडळी या ठिकाणी टाळाचा वापर केला जातोय.
प्रत्येक संघाला दिलेल्या वीस मिनिटांमध्ये किमान तीन मनोरे लावण्याचं बंधनकारक असतं. प्रत्येक मनोऱ्याला दोन गुण असतात. या ठिकाणी पहिला मनोरा लावण्याचा प्रयत्न पालपेणे संघाकडून. एकावर एक दोन कलाकार, वरचा कलाकार बसलेला आहे, त्याच्या खांद्यावर पालखी आहे. पालखी नाचत असताना दोन्ही कलाकारांची पावलं हे एका ठेक्यात पडणं गरजेचं असतं. या गोष्टीकडे पंचांची बारीक नजर असते. जर दोन्ही कलाकारांची पावलं एका ठेक्यात पडली नाही तर त्या चालीला मार्क दिले जात नाहीत. खेम वरदान पालखी नृत्य पथक पालपेणे, तालुका गुहागर, आपल्या तालुक्यातलाच हा संघ या ठिकाणी गुहागर तालुका पत्रकार संघाने आयोजित केलेल्या जिल्हास्तरीय पालखी नृत्य स्पर्धेसाठी आपली कला सादर करतोय. पुनश्च एकदा सगळे कलाकार पालखीजवळ येत आहेत. बघूया कदाचित या ठिकाणी अजून काही वेगळं सादर केलं जात आहे का. ज्या वेळेला सगळे कलाकार जवळ येतात त्यावेळेला पंच सुद्धा जवळ येत असतात. पंचांची बारीक नजर असते की पालखीला एखाद्या कलाकाराचा पाय कुठे लागत नाहीये ना. सुंदर दृश्य पाहायला मिळत आहे. दोन कलाकार उभे आहेत, एक कलाकार आडवा आहे आणि त्याच्या पोटावर पालखीचा दांडा ठेवलेला आहे. वा वा, सनई वादक या काकांचं खरोखर कौतुक करायला हवं. अतिशय सुंदर या वयात सुद्धा अप्रतिम असा सनईचा सूर आपल्याला ऐकवला जातोय. सुंदर सुंदर अशी जुन्या काळातली गाणी ऐकवली जात आहेत. हा हा, लेझिमचा वापर देखील केला जातोय. या अशा जुन्या जाणत्या कलाकारांकडे बघूनच नवीन कलाकार घडत असतात. ज्या वेळेला या वयातला कलाकार इतक्या आवेशामध्ये, मंडळी वीस मिनिटं संपूर्ण हवा तोंडामध्ये कोंडून गाल फुगवून ती सनई वाजवणं सोपं नसतं. संपूर्ण शरीरातला भात्य फुगत असतो आणि या वयात हा कलाकार, एकदा जोरदार टाळ्या होत्या या सनईवाल्यांसाठी. वा वा, सुरेख. नुसतं वाजवत नाहीये तर ते स्वतः सुद्धा ठुमके देत आहेत, स्वतः देखील नाचतायत. ज्या वेळेला माणूस कलेमध्ये घुसतो त्यावेळेला त्याला भान राहत नाही, तो पूर्णपणे कलेमध्ये तल्लीन होऊन जातो. हे आपल्याला या सनई वादकाकडे पाहिल्यानंतर कळेल.
दोन कलाकार पालखीच्या अगदी जवळ, पालखीचे खूर त्याने आपल्या हातामध्ये घेतलेले आहेत. निशाणवाला आणि झांजवाला या दोघांसाठी सुद्धा दहा गुण असतात. कशा प्रकारे ते नृत्य करतात, कशा प्रकारे झांज वाजवलं जात आहे, कशा प्रकारे निशाण नाचवलं जात आहे, त्या दोघांनाही पाच पाच गुण दिले जाणार आहेत. पाच पैकी किती जास्तीत जास्त गुण मिळवतात हे त्यांच्या कलेवर अवलंबून असणार आहे. सनईवाल्याला सात गुण असतात, त्यांच्याबरोबर असलेल्या सूरवादकांना तीन गुण असतात, असं दोघांना मिळून दहा गुण. ढोलवाले आणि ताशावाला या पाच जणांना मिळून एकूण बावीस गुण असतात. आणि जे पालखी नृत्य करणारे कलाकार आहेत त्यांना तब्बल पन्नास गुण असतात. वेशभूषेसाठी पाच गुण आणि देखाव्यासाठी तीन गुण, असे एकूण शंभर मार्काची गुणपत्रिका स्पर्धेमध्ये तयार केली जाते. ढोल गतिमान होत आहे, ताशा गतिमान होतोय, निशाणवाला गतिमान होतोय, झांजवाला गतिमान होतोय. वा वा, सुंदर. ज्या पद्धतीचं वाद्य त्याच पद्धतीचं नृत्य या ठिकाणी पालपेणे संघाकडून. निश्चित या संघाचा परफॉर्मन्स पाहता हा संघ पहिल्या स्पर्धेमध्ये उतरलाय असं निश्चित वाटत नाही. चांगल्या प्रकारची तयारी केली आहे. आमचे लाईनमन सुद्धा रिंगणाच्या संपूर्ण वर्तुळाकार फिरतायत, बारीक नजर आहे त्यांची, कुठल्या कलाकाराचा पाय रिंगणाला लागतोय का. मंडळी, मला माहित आहे गुहागर तालुका म्हटलं की बऱ्याच वेळा पालखीमध्ये समय असतात, तुमच्याकडे समयाचे प्रकार भरपूर असतात आणि या पालखी नृत्याच्या स्पर्धा हा प्रकार थोडासा कमी आहे, परंतु आज चांगल्या प्रकारे गुहागरमध्ये सुद्धा चांगले चांगले संघ तयार झाले, त्या गोष्टीचा खूप आनंद होतोय. यंदाच्या वर्षी पालखी नृत्याच्या तीन स्पर्धा मुंबईमध्ये झाल्या. पहिली घाटकोपरला झाली, दुसरी कळव्याला झाली आणि तिसरी कांजूरमार्गला झाली.
पुन्हा एकदा वाद्याचा प्रकार बदलतोय. सगळे कलाकार या ठिकाणी पालखीच्या जवळ येतात. दोन कलाकारांच्या खांद्यावर पालखी आहे, चार कलाकार उभे आहेत, चार कलाकार आडवे आहेत. वा वा, चांगला प्रयत्न. जे इतर जुन्या संघाने केलं ते आम्हीही करू शकतो आणि सहज लिलेया करू शकतो हे या ठिकाणी दाखवून देतोय तो हा पालपेण्याचा संघ. दोन कलाकार समोरासमोर. वा वा, या ठिकाणी चार कलाकार पालखीचा जो खूर आहे तो आपल्या डोक्यावर चारी कलाकारांनी घेतलेला आहे. अतिशय सुंदर. या सनई वादकांचं कौतुक करायला माझ्याकडे शब्द नाही आहेत. वाद्याचा प्रकार बदलतोय. तीनच कलाकार पालखीजवळ आहेत. स्पर्धक क्रमांक चार चंडिका देवी पालखी नृत्य पथक मळण तालुका गुहागर आपल्यासाठी दुसरा पुकार आहे. आपण प्रवेशद्वाराजवळ यायचा आहे. मळण संघ आपण प्रवेशद्वाराजवळ यायचा आहे. पुन्हा एकदा काहीतरी वेगळं सादर करण्याचा प्रयत्न रथ या ठिकाणी दाखवला जातोय पालपेणे संघाकडून. ज्याप्रमाणे अर्जुनाच्या रथाचा सारथी होते भगवान श्रीकृष्ण, त्याप्रमाणे या ठिकाणी या पालपेणे गावचा हा रथ आई व्याघ्रांबरी देवीची ही पालखी नाचवताना.
पुन्हा एकदा सगळे कलाकार पालखीजवळ, एकाच वेळेला दोन्ही बाजूने दोन कलाकार पालखीजवळ पालखीच्या दांड्याला लटकताना चार कलाकारांच्या खांद्यावर ही पालखी आहे. दोन्ही पंच या स्पर्धेतले अतिशय अनुभवी असे पंच, ज्यांनी बरेच वर्ष अशा प्रकारच्या स्पर्धा केलेल्या आहेत, पालखी नाचवलेली आहे, ढोल वाजवलेला आहे. काही मिनिटं अजूनही शेवटच्या टप्प्यातले शिल्लक असताना वाद्य गतिमान होणं गरजेचं आहे अजूनही, कारण ज्या वेळेला कुठल्याही संघाचं वाद्य ज्या वेळेला खणखणीत होतं त्याच वेळेला त्या संघाचा परफॉर्मन्स या ठिकाणी चांगला होत असतो. पालपेणे संघ देखील या ठिकाणी डोक्यावर तांब्या आणि तांब्यावर पालखी घेऊन ती नाचवण्याचा प्रयत्न जे इतर संघ करू शकतात ते आम्हीही करू शकतो, हे पालपेणे संघ या ठिकाणी दाखवून देतोय. वाद्याचा प्रकार बदलतोय. स्टीलची परात आणली जाते, त्या परातीच्या काठावर उभं राहून या ठिकाणी पालखी नाचवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. समोरचा कलाकार जरा बाजूला बसा, समोरचा कलाकार. प्रयत्न होतोय, कितपत यशस्वी होणार पंच बारीक लक्ष देऊन आहेत. चांगल्या प्रकारे प्रयत्न केला जातोय. शेवटची पाच मिनिटं शिल्लक, शेवटची पाच मिनिटं. खेमवर्धन पालखी नृत्य पथक पालपेणे शेवटची पाच मिनिटं शिल्लक असताना या ठिकाणी अंतिम टप्प्यामध्ये हळूहळू आता वाद्य गतिमान होणं गरजेचं आहे, कारण ज्या वेळेला वाद्य गतिमान होणार त्याच वेळेला नृत्य गतिमान होत असतं. पालखी नृत्य असू द्या नाहीतर शक्तितुरा असू द्या, भजन असू द्या नाहीतर नमन असू द्या, वाद्य हे खणखणीत होणं गरजेचं आहे आणि जेव्हा वाद्य खणखणीत होणार त्याच वेळेला इतर कला खणखणीत होत असतात. शेवटची काही मिनिटं शिल्लक असताना या ठिकाणी पालपेणे संघ चार मिनिटं शिल्लक, शेवटची चार मिनिटं शिल्लक.
वेगवेगळ्या वाद्याच्या चाली मारण्याचा सुद्धा प्रयत्न या ढोलवाल्यांकडून होताना पाहतोय आपण. प्रयत्न तर अतिशय चांगले केले जातात आणि नृत्य कलाकार सुद्धा तितक्याच आवेशामध्ये, निशाणवाला, झांजवाला, सनईवाला, सूरवाला पालखी डोक्यावर घेऊन या ठिकाणी पालखीचा दांडा डोक्यावर घेऊन नाचवला जातोय. पुन्हा एकदा सगळे कलाकार पालखीजवळ येतात. दोनच कलाकार आता मात्र पालखीजवळ. शेवटची तीन मिनिटं शिल्लक, शेवटची तीन मिनिटे. ही गडबड आहे ना, ही गडबड नाही व्हायला पाहिजे. वाद्याचा ज्या वेळेला ठोका बदलत असतो त्यावेळेला ताळमेळ अतिशय महत्वाचा असतो. त्या ताळमेळाकडे थोडस पालपेणे संघाला लक्ष द्यावं लागेल. नृत्य कलाकार अतिशय सुंदर अशी आपली कला सादर करतात. प्रत्येक वेगळ्या पद्धतीचे वाद्य सादर करण्याचा प्रयत्न या संघाकडून केला जातोय. शेवटची दोन मिनिटं शिल्लक, शेवटची दोन मिनिटं. निशाणवाला आणि झांजवाला हे दोन कलाकार या ठिकाणी आपापला प्रयत्न, पंचांचं नजर आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न. थोडस आधुनिकतेची जोड दिली जाते, परेड सादर केली जाते पालखीजवळ. आता मात्र ताशेवाला थोडासा खुलल्यासारखा वाटतोय. शेवटचे क्षण जवळ येत आहेत. अंतिम टप्प्यामध्ये आलेला पालपेणे संघाचा हा परफॉर्मन्स. शेवटचा मिनिट, लास्ट वन मिनिट, काही सेकंद आता शिल्लक असताना या ठिकाणी पालपेणे संघ. ज्यावेळेला एकच चाल परत परत मारली जाते त्यावेळेला पंचांची बारीक नजर असते. एकदा मारलेली चाल परत मारली तर त्या चालीला मार्क दिले जात नाहीत. सगळे कलाकार पुन्हा एकदा पालखीजवळ येतात. एकटा कलाकार संपूर्ण पालखीचा भार आपल्या जवळ घेतोय आणि या ठिकाणी हा कलाकार पालखी फिरवण्याचा प्रयत्न करणार. अंतिम टप्प्यावर आलेला या संघाचा हा परफॉर्मन्स. काही सेकंद शिल्लक असताना खेम वरदान पालखी नृत्य पथक पालपेणे तालुका गुहागर. शेवटचे काही सेकंद शिल्लक. वाद्य मात्र शेवटचा सूर अतिशय खडखडीत असा सूर ऐकायला मिळतोय. धन्यवाद. पालपेणे संघ नवीन संघ जरी असला तरी चांगल्या प्रकारची कला त्यांनी सादर केली. प्रेक्षकांना विनंती करेन एकदा टाळ्या वाजवूया आपण पालपेणे संघासाठी.